तर मित्रांनो, आपण बघत होतो विज्ञान भाग 2चा पहिला धडा आणि पहिल्या धड्यामध्ये आपण पाहतोय उत्क्रांतिचे पूरावे. आणि त्या उत्क्रांतीच्या पुराव्यामध्ये आपण आलो एका पुराव्यावर, त्या पुराव्याचं नाव आहे जोड़नारे दुवे. तर जोड़नारे दुवे म्हणजे काय? जसं इंग्लिशमध्ये ना एक पार्ट ऑफ स्पीच आहे, कोण सांगतं जे दोन वर्डला जोडतं? हा, इंग्लिशमध्ये एक पार्ट ऑफ स्पीच आहे जे काय करतं, दोन वर्डला जोडतं. बघा कशाला म्हणतो आपण? हा, ए पोऱ्या सांगते का मला तिकडं? हा, कशाला म्हणते? कोणकोणते पार्ट ऑफ स्पीच आहे बरं सांगा बरं?
Noun, pronoun,
Noun, pronoun, adjective, verb, adverb.
preposition,
Yes, कंजक्शनचं काय काम आहे?
क्रिया.
हा, कंजक्शन का काम क्या है? उभय अन्वयी अव्यय. ते उभं असतं, पुढे उभं असतं ते दोन वर्डच्या मध्ये. मग दोन वर्डला जोडायचं काम कोण करतं? उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय काय करतं? दोन दोन वर्डला जोडायचं काम करतं. तसं इकडं काही असे प्राणी आहेत, असे काही प्राणी आहेत, त्या प्राण्याला आपण काय म्हणलंय? जोड़नारे दुवे म्हणलेलं आहे. जोड़नारे दुवे म्हणजे काय? तर थोडक्यात असे काही प्राणी आहेत, असे काही प्राणी आहेत जे काय करतात, इतर दोन प्राण्याच्या गटाला जोडायचं काम करतात. म्हणून आपण त्यांना काय म्हणलं साबळे? हो साबळे, काय म्हणलं आपण त्यांना? जोड़नारे दुवे. जोड़नारे प्राणी नाही, जोड़नारे दुवे म्हणलं. इथं आपल्याला या चित्रामध्ये काही प्राणी दिसत असतील. कोणकोणते प्राणी दिसत आहेत बघा. पहिलं डकबिल प्लॅटिपस आहे, डकबिल आणि पेरिपॅटस. हे जे प्राणी आहेत यांच्या आपण वैशिष्ट्याविषयी जर आपण चर्चा करू शकतो आणि इतर काही प्राण्याची माहिती आपण मिळू शकतो आणि इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा व्हिडिओ संग्रह करू शकतो. तर बघूया हे प्राणी कोणते कोणते प्राणी कोणत्या कोणत्या दोन प्राण्याचा मधला जोडणारा दुवा आहे. परीक्षेला काय होतं, एक मार्काचा प्रश्न असतो की जोड़नारे दुवे म्हणजे काय, बरोबर आहे, किंवा जोड़नारे दुवे कोणकोणते आहेत. दुवा हा वर्ड काय आहे? दोन गोष्टीला जोडायचं काम करतो. मग कोणकोणते जोड़नारे दुवे? तीन आहे, आपल्याला सांगता आलं पाहिजे.
ठीक आहे. हा, तर जोडणारे दुवे म्हणजे काय? सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. काय पडला पाहिजे प्रश्न आपल्याला की जोडणार दुवा म्हणजे काय? बघा, जोडणारे दुवा म्हणजे काय? तर जोडणाऱ्या दुवाची व्याख्या जर आपण बघितली तर आपल्याला जोडणारे दुव्याची व्याख्या दिसून येईल. कशाला म्हणतात जोडणारे दुवा? की काही प्राणी, काही वनस्पती व प्राणी यांच्यात काही शारीरिक लक्षणं
यांच्यात काही लक्षणे अशी असतात की त्यावरून त्यांचा दुसऱ्या दोन भिन्न गटांशी संबंध जोडता येतो, म्हणून त्यांना जोडणारे दुवे असे म्हणतात.
संबंध यस, वनस्पती आहे किंवा प्राणी आहे, त्यांना काय करता येतं? इतर प्राण्याशी किंवा वनस्पतीशी जोडता येतं. पण कसं? तर त्यांच्या शारीरिक लक्षणावर. शारीरिक लक्षण कळते ना तुम्हाला? आपली शारीरिक लक्षणं आपण जर पाहिलं तर आपलं मुंडकं वर आहे, मुंडक्याला आपले सगळे चार अवयव बसून ठेवले. कोणकोणते चार अवयव बरं?
कान, नाक, डोळे,
विनाकारण काहीच दिलेलं नाही, बरोबर आहे? हे लक्षण, अशी शारीरिक लक्षणं जे आहेत असतात की त्यावरून त्यांचा दुसऱ्या दोन भिन्न गटाशी, त्याच्या सारखीच नाही, वेगळ्या गटाशी आपण काय करू शकतो? संबंध जोडू शकतो. याला काय म्हणलेले? जोडणार दुवे म्हणलेले, जोडणारे दुवे. काही वनस्पती व प्राणी यांच्यात काही शारीरिक लक्षणं अशी असतात की त्यावरून त्यांचा दुसऱ्या दोन भिन्न गटाशी काय करता येतो? संबंध जोडता येतो. त्याला काय शब्द, काय नाव दिलेलं आपण त्याला? लक्षात राहील जोडणारे दुवे काय आहे? व्याख्या पाठ होईल. काही वनस्पती किंवा प्राणी यांच्यामध्ये अशी काही लक्षणं असतात त्या लक्षणावरून आपण काय करू शकतो? त्यांना इतर दोन भिन्न गटाच्या वनस्पती किंवा प्राण्याशी जोडता येतं, संबंध जोडता येतं आणि म्हणून त्यांना काय म्हणले? जोडणारे दुवे. मग असे कोणकोणते जोडणारे दुवे? याच्यामध्ये बघा एक प्राणी दिलेला आहे पेरिपॅटस नावाचा. आता आकृतीमध्ये बघून घ्या व्यवस्थित, पेरिपॅटस कोणता आहे? पेरिपॅटस नाही, पेटीस नाही बरं का, काही काही लोकांना खाण्यावर ध्यान आहे बघा. हा पेरिपॅटस आहे, हा पेरिपॅटस. आता याच्यामध्ये बघा बरं तुम्हाला काय काय दिसून येतं. याला असे हे असे छोटे छोटे पाय दिसून येत आहेत बघा. आता याला जसे असे छोटे छोटे पाय आहेत किंवा हे मागच्या बाजूला हे जे असे पाय आहेत त्याला पार्श्वपाद म्हणतात. पार्श्व म्हणजे माग आणि पाद म्हणजे पाय, पार्श्वपाद.
है की नाही? तर पार्श्वपाद म्हणजे हे जे पाय आहेत हे इतर प्राण्यामध्ये पण आहे. त्याच्यानंतर त्याच्या शरीरावरती ही जी त्वचा आहे, ही जी पातळ त्वचा आहे, ही त्वचा इतर प्राण्यामध्ये पण आहे. त्याच्याविषयीच आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण बघूया काय सांगितलं त्यांनी आपल्याला की बघा, हा जो प्राणी आहे पेरिपॅटस नावाचा, जो पेरिपॅटस नावाचा प्राणी आहे, वलयी प्राण्याप्रमाणे खंडीभूत अंग आहे त्याचं. खंडीभूत अंग म्हणजे काय? भाग भाग झालेले आहेत, बरोबर आहे? बारीक बारीक छोटे छोटे भाग झाले आपल्याला दिसून येतं. पातळ उपचर्म, त्याच्या शरीरावरती जी त्वचा आहे ती कशी एकदम पातळ आहे. त्याच्यानंतर पार्श्वपाद, त्याला मागच्या बाजूला पाय आहेत छोटे छोटे, बरोबर आहे. हे अवयव कोणाप्रमाणे त्याचे? वलयी प्राणी संघाप्रमाणे. आता तुम्ही प्राण्याचं वर्गीकरण जे आपण बघणार आहोत ते प्राण्याचं वर्गीकरण आपण काय करणार आहे, कधी बघणार आहे, तर ते आपण सहाव्या धड्यामध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये वलयी प्राणी काय असतात? वलयी प्राणी म्हणजे जे असे आपण कोणासारखे म्हणतो, तुम्ही शेतामध्ये जे पैसा बघितला का? पैसा किंवा तुम्ही ती गोगलगाय पाहिली का? किंवा आपलं जे शेतामध्ये असं गांडूळ असते छोटी छोटी, शिदूड शिदूड म्हणतो आपण त्याला, बरोबर? तर त्याच्यासारखं शरीर या प्राण्याचं आहे. पहिलं तो प्राण्याला जोडतो बरं का. पहिले लक्षण कोणासारखे आहे? वलयी प्राण्यासारखे. कोणकोणते लक्षण आहे? खंडीभूत अंग, पातळ उपचर्म आणि पार्श्वपाद, बरोबर आहे. त्याच्यानंतर संधिपाद प्राण्यासारखे श्वासनलिका आणि खुली रक्ताभिसरण संस्था. आता संधिपाद म्हणजे काय? संधी म्हणजे जोडलेले आणि पाद म्हणजे अवयव. पाद हा शब्द संस्कृत शब्द आहे, संधिपाद. तर संधी म्हणजे जोडलेली आणि पाद म्हणजे अवयव. तुम्ही खेकडा बघितला, तुम्ही ते झुरळ बघितलं, काही काही लोक झुरळालेच घाबरतात, है की नाही? तुम्ही विंचू बघितला असेल, त्याचे शरीराचे अवयव बघा कसे असे अँटिनासारखे जोडलेले असते त्याला, नट बोल्टासारखे, बरोबर आहे की नाही? छोटे छोटे अवयव असे त्याला जोडलेले असतात, म्हणून तिथे शब्द काय वापरला? संधिपाद. तर त्या दुसरा गट जो आहे प्राण्याचा संधिपाद प्राणी, त्याच्यामध्ये श्वासनलिका आणि खुली रक्ताभिसरण संस्था आहे, हे सुद्धा अवयव कोणामध्ये आढळतात? पेरिपॅटसमध्ये. म्हणजे हा एकटा दोघासारखा आहे. या एकट्यामध्ये काय आहे? दोन प्राणी संघाचे लक्षण आहे, एक वलईचं आहे आणि दुसरं संधिपाद प्राणी. मग आपल्याला सांगता येतं की जे वलई प्राणी आहेत ते वलई प्राणी जे आहेत ते आहेत वलय प्राणी आणि संधिपाद प्राणी यांचं जे आहे यांच्यामधले लक्षणं सारखी यांना तो जोडायचं काम करतो. म्हणजे यांची उत्पत्ती काय म्हणता येईल? एकाच प्राण्यापासून झालेली आहे, एकाच सजीवापासून झालेली आहे. यावरून पेरिपॅटस काय आहे? ॲनिलिडा आणि संधिपाद या दोघांना जोडणारा दुवा आहे.
गोवा.
हा पहिला दुवा झाला. कोणत्या दोघांना जोडतो तो? हे लक्षात राहिलं पाहिजे. पेरिपॅटस कोणाला कोणाला जोडतो? ॲनिलिडा आणि संधिपाद प्राण्याला. असंच आणखी दोन जोडणारे दुवे, एक आहे डकबिल प्लॅटिपस.
Duckbill platypus.
Duckbill प्लॅटिपस बघून घ्या व्यवस्थित, उघडे डोळे करून.
डकबिल प्लॅटिपस.
हा डकबिल प्लॅटिपस आहे बघा, बदकासारखं तोंड आहे त्याचं, बदका बदका ना रे, ठीक आहे, बदकासारखं त्याचं तोंड दिसतंय. डकबिल प्लॅटिपस आहे. डकबिल, डक म्हणजे बदकच, हा बिल म्हणजे चोच, डक बिल, ज्याची चोच बदकासारखी आहे, बरोबर आहे.
Oh.
तो काय करतो? जे सरीसृप प्राणी, सरपटणारे प्राणी त्याच्यासारखी अंडी घालतो, परंतु सस्तन प्राण्यासारखं त्याच्यामध्ये दुग्ध ग्रंथी आहे. सस्तन म्हणजे काय? जे प्राणी आपल्या बाळाला दूध पाजतात त्याच्यामध्ये दुग्ध ग्रंथी असते. जसं आपण आपल्या आईला दूध पिलेलो आहे, मांजर पण दूध पिते, कुत्रं दूध पितं, हे सगळे प्राणी जे आहेत हे सस्तन प्राणी आहेत, बरोबर. ते त्यांच्या लेकराला काय करतात? स्तनपान करतात, दूध पाजतात, जन्म देऊन दूध पाजतात. इथं काय कार्यक्रम आहे? अंडे घालतात कोंबडीसारखं. कोंबडी काय करते? अंड्यातून पिल्लू काढते आणि मग त्यांना खाऊ पिऊ घालते, बरोबर आहे. मग अंड्यातून पिल्लाचा जन्म होतो. इकडं काय आहे आपल्या इकडं आपण पिल्लाचा दुधा लेकराचा जन्म झाल्यानंतर 6 महिने आपल्याला आपल्या आईने काय केलं असतं? दूध पाजलेलं असतं. काही काही 2-2 3-3 वर्ष पिते. काय गावात तर दुग्धग्रंथी आणि शरीरावरील केस यामुळे तो सस्तन प्राण्याशी नाते सांगतो. तर हा जो डकबिल प्लॅटिपस आहे हा सरीसृप आणि सस्तन प्राणी या दोघांमध्ये जोडणारा दुवा आहे. म्हणजे सरपटणारे प्राणी आणि आपण यांच्यामध्ये काहीतरी संबंध आहे. त्याच्यामुळेच आपली लग्न कार्यामध्ये कधी कधी लग्न कार्यामध्ये ते गाणं लागलं नागिन नागिन, त्या टायमात ते तोंडाला काहीतरी लावते असं आणि नाचते बघा. एक जण खाली जमिनीवर लोळतो असं, म्हणजे नागासारखंच लोळत. एखाद्या नाईटी गिट्टी मारली ते बी तसंच करते, बरोबर आहे की नाही? हा, तर हे दुसरा जोडणारा दुवा आहे डकबिल प्लॅटिपस, जो सरीसृप प्राणी आणि सस्तन प्राण्यांना जोडायचं काम करतो. तरी बी आपले लोक आपल्याच लोकांना मारते. आपण सापाला मारतो, बरोबर आहे. साप असन घरामध्ये एखादी पाल दिसली लगेच पालीच्या मागं लागतो, बरोबर आहे. सरपटणारे प्राणी आहे की नाही साक्षी बेटा? आपण सरपटणाऱ्या प्राण्याच्या मागं लागतो आणि सरपटणारे प्राणी आपलेच पाहुणे हे कोण सांगतं? डकबिल प्लॅटिपस सांगतो, बरोबर आहे. म्हणजे सरीसृप प्राण्यापासून आपली उत्पत्ती झालेली आहे.
सरीसृप प्राण्यापासून आपली उत्पत्ती झालेली, सस्तन प्राणी तयार झालेले. त्याच्यानंतर तिसरं लंगफिश. लंगफिश काय आहे? लंगफिश हा एक मासा आहे, परंतु तो काय करतो? तो काय करतो? फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो, बरोबर आहे. मग तो काय आहे? मासा आहे. तो मत्स्यापासून कोण फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो म्हणजे काय? त्याच्यामध्ये दोन्ही लक्षण येतात. बाहेर असल्यानंतर फुफ्फुसाद्वारे श्वसन करणे आणि जेव्हा पाण्यामध्ये गेलं तर पाण्यामध्ये कल्ल्याद्वारे ते श्वसन करतात. दोन्ही प्रकारचे श्वसन करतात, म्हणजे उभयचर प्राणी आहे. तर या ठिकाणी आपल्याला ते सांगितलेले उभयचर प्राणी आणि मत्स्य यांच्यामध्ये जोडणारा दुवा आहे तुमचा लंगफिश. आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. जो पेरिपॅटस आहे तो वलयी प्राणी आणि संधिपाद प्राण्यांना जोडायचं काम करतो आणि जो डकबिल प्लॅटिपस आहे तो सरीसृप प्राणी आणि सस्तन प्राणी यामध्ये जोडणारा दुवा आहे. आणि तिसरा जोडणारा दुवा काय आपला? तो लंगफिश जो आहे, लंगफिश हा उभयचर आणि मत्स्य यांना जोडायचं काम करतो. ठीक आहे, हे झाले आपले जोडणारे दुवे.
दुवे.
हे तीन जोडणारे दुवे आहेत. आपण घरी गेल्यानंतर प्रश्न तयार करायचा की जोडणारे दुवे म्हणजे काय, जोडणारे दुवे कोणकोणते आहेत. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, कोणकोणते प्राणी हे कोणकोणत्या प्राण्यामधले जोडणारा दुवा आहे हे सांगता आलं पाहिजे. मग डकबिल प्लॅटिस हा कोणत्या दोघांमधला जोडणारा दुवा आहे, कशामुळे, त्याच्यात कोणकोणते लक्षण आहे. असं तुम्ही लंगफिशचं लिहू शकता की लंगफिश हा कोणत्या दोन प्राण्याच्या गटांना जोडायचं काम करतो, का करतो, कारण त्याच्यामध्ये त्यांच्यासारखे लक्षण आहे, बरोबर आहे, हे की नाही. असं तिघाचं लिहायचं जमन. परीक्षेला एक एक मार्कासाठी प्रश्न असतो. या दोन प्राणी संघामधला जोडणारा दुवा आहे. जसं वलय आणि काय सांगितलंय, संधिपाद. वलय आणि संधिपाद या प्राण्यांना जोडणारा दुवा कोणता आहे, किंवा त्याच्यानंतर सरीसृप आणि सस्तनमध्ये कोणता जोडतो, मत्स्य आणि उभयचरमध्ये कोण जोडतो, बरोबर आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण काय केले की जोडणारे दुवे पाहिले. नंबर क्रमांक 5. आता आपण बघूया जोडणारा दुवा सहावा. तर जोडणारे दुवे सहाव्यामध्ये आपण काय करतो, ते आहे आपलं भ्रूणविज्ञान विषयक पुरावे. आता भ्रूणविज्ञान विषयक पुराव्यामध्ये जर आपण बघितलं, भ्रूण म्हणजे काय? भ्रूण म्हणजे आपण ज्यावेळी एकदम आपली उत्पत्ती ज्यावेळी झाली आपल्या आईच्या गर्भामध्ये, त्यावेळी सुरुवातीचे जे आपली अपूर्ण अविकसित अवस्था असते त्याला भ्रूण शब्द दिलेला आहे. आपण आपल्या आईच्या पोटात जेव्हा वाढतो तर त्यावेळी आपण ज्या अवस्थेमध्ये असतो ते झालं आपलं भ्रूण. म्हणजे प्रजनन झाल्यानंतर, फलन झाल्यानंतर ते सुरुवातीचे जे युग्मनज तयार झाल्यानंतर ती जी अवस्था आहे तिथून तर पूर्ण 9 महिने 9 दिवसापर्यंत बाळ तयार होईपर्यंत आपण भ्रूणावस्थेमध्ये असतो. आपल्या वेगवेगळ्या अवस्था सांगितलेल्या आहेत. तर पहिली अवस्था ही भ्रूणावस्था आहे. तर भ्रूणावस्थेमध्ये कसा असतो आपण, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या अवस्थाचा आपण अभ्यास करत असतो. ही आपली पहिली अवस्था आहे भ्रूणावस्था. याच्यातून कळतं का की हे कोणता प्राणी म्हणून?
कळतं? हे कोणते प्राणी आहे, हा कोणता प्राणी आहे, हा कोणता प्राणी सांगता येतं का?
नाही.
याच्यामध्ये आपल्याला बराचसा काय दिसून येऊ राहिला, काही सारखेपणा दिसतो का?
आई सर आई.
दिसून येतो का सारखेपणा? बरोबर आहे. दुसऱ्या याच्यामध्ये पण थोडाफार आपल्याला सारखेपणा दिसून येतो.
अवजार.
तिसऱ्या याच्यात सारखेपणा दिसून येत नाही.
नाही.
तिसऱ्या याच्यात ठळक ठळक दिसून येते हे कोणकोणते प्राणी आहे. जसं की हा मासा आहे, हा सॅलेमेंडर आहे, हे कासव आहे, कोंबडी आहे, डुक्कर आहे, गाय आहे, ससा आहे आणि हे दोन पायाचे आहे, सगळे बाकीचे चार पायाचे आहे.
कासव. कोंबडी. डुक्कर. मनुष्य.
बरोबर आहे. मग याच्यावरून या पहिल्या ज्या अवस्था आहे आपली, पहिली दुसरी अवस्था, ही काय सांगते आपल्याला की आपल्या सगळ्यांचे पूर्वज कसे आहेत, एकच आहे. आणि आपल्याला जेव्हा बुद्धी देऊन पण आपण त्या बुद्धीचा वापर करत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. कुठंतरी असं वाटतं की आपणच आपल्या लोकांना नको खायला, आपणच आपल्या लोकांना नको द्यायला त्रास. जन्माला आलो ना तर काहीतरी करून जावं असं काय, काहीतरी खतरनाक करून जाऊ, नाहीतर लई आले लई गेले, उपजले मेले ऐसे किती. बरोबर आहे का? त्याच्यामुळे गरजेचं काय आहे? गरजेचं हे आहे की आपण एक माणूस म्हणून, एक जीव म्हणून आपण इतर जीवाची काय केलं पाहिजे, अहिंसेच्या मार्गावर आपण चाललं पाहिजे. तो जीव काहीच कामाचा नाही, तो दुसऱ्याच्या जीवावर जगतो. कळालं का? आजही बरेच लोक असे आहेत जे दुसऱ्याच्या जीवावर जगतात. असे लोक लवकर मेलेले बरे, तेवढंच पृथ्वीवरचं वजन कमी होईल. तसं वजन घ्यायचं काही कमी होत नाही. बरोबर आहे का? एक 80 किलोची म्हैस होती. हा, आणि त्या 80 किलोची म्हैस आणि त्याचा मालक मिळून जे वजन होतं एवढं वजन बरोबर त्या बोटीमध्ये सहन होत असतं. बरोबर आहे. पण झालं काय, आई समुद्रात नदीमध्ये मध्ये गेल्यानंतर म्हशीनं काय केले, तिची उत्सर्जन प्रक्रिया केली. मला सांगा, ती बोट बुडल का तशीच राहील? बुडल का? कस काय? बाहेरून आली की ती अशी पोटी.
तिला.
हा हा, अरे ती म्हशीच्या पोटात होती ना, काही वेगळं आहे की त्याच्यामध्ये? काहीच वेगळं नाही. ठीक आहे. हे भ्रूणविज्ञान विषयी पुरावे काय आहे? भ्रूणविज्ञान काय? भ्रूणविज्ञान, भ्रूण, भ्रूण म्हणजे गर्भ, त्या गर्भाच्या विषयीचं विज्ञान एक जीवशास्त्राची शाखा आहे. त्याच्यामध्ये आपण भ्रूणांच्या अवस्थाचा अभ्यास करतो. ते आपण पाहिलं. जर प्रारंभिक अवस्था जर आपण पाहिल्या तर याच्यामध्ये खूप मोठं आपल्याला साम्य दिसतं आणि विकासाच्या पुढील टप्प्यामध्ये ते कमी कमी होत गेलेले आहे. प्रारंभिक अवस्थेतील साम्य या सर्व प्राण्यांचे पूर्वज काय आहे, एकच आहे असं आपल्याला काय करतं, पुरावा देत असतं. याच्या आधीचे आपले जोड़नारे दुवे हे सुद्धा एक प्रकारचे पुरावे आहेत. हे सुद्धा आपले भ्रूणविज्ञानाविषयी पुरावे आहेत. आपण सगळ्यांनी याच्यावर काय करूया, प्रत्येक याच्यावर प्रश्न तयार करूया. पहिल्या याच्यावर 6 ते 7 प्रश्न तयार होतात, याच्यावर एक प्रश्न तयार होतो. ठीक आहे. आता तुमचं इंग्लिशचं लेक्चर आहे. चालेल.